नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CETचा निकाल आहे तो लागलेला आहे आणि CETचा रिझल्ट आल्यानंतर विद्यार्थी असतील आणि पालक असतील यांच्या मनामध्ये Percentage आणि Percentile यामध्ये नेमका काय फरक असतो. काही विद्यार्थ्यांना Percentile खूप कमी आलेला असतो, अशा वेळी मग त्यांना शंका येते की आम्हाला कमी गुण मिळाले आहेत का. तर नेमका या दोन्हीमध्ये काय फरक असतो हे सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी क्लास जॉईन केला असेल किंवा तुमच्या कॉलेजमध्ये शिक्षकांनी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या असतील तर वेल अँड गुड, पण हा डाऊट खऱ्या अर्थानं पालकांमध्ये जास्त असतो, त्यामुळं या ठिकाणी आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे. तर आपण बघणार आहोत की Percentile आणि Percentage नेमका काय फरक आहे आणि व्हिडिओच्या शेवटी पुढची जी ॲडमिशन प्रोसेस असते त्या दृष्टिकोनातून डॉक्युमेंट कोणते आवश्यक असतात, पुढची प्रोसेस कशा पद्धतीने करायची आहे, काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक असतं, या महत्त्वाच्या सूचना देणार आहे. त्यामुळं अजूनही आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण फक्त फार्मसी ॲडमिशन असं नाही तर करिअरबाबत पण आपण मार्गदर्शन करत असतो आणि इतर कोणत्याही ठिकाणी जरी तुम्ही प्रवेश घेणार असला तरी कॉलेज निवडत असताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी, कोणत्या चुका टाळणं गरजेचं आहे, अशाबाबत माहिती बघणार आहोत. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर लक्षात ठेवा, Percentage अर्थात ज्याला आपण मराठीमध्ये टक्केवारी म्हणतो, तर टक्केवारी म्हणजे काय हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे एकूण किती गुणांचा पेपर झाला त्यापैकी तुम्हाला किती गुण मिळाले हे दाखवलं जातं आणि टक्केवारी हे किती म्हणजे 100पैकी किती गुण मिळाले थोडक्यात असं सांगितलं जातं. उदाहरणार्थ काय, जर समजा तुमचा पेपर 200 गुणांचा झालेला आहे, 200 मार्क्सचा, आणि त्यापैकी तुम्हाला 150 अर्थात 150 मार्क्स मिळालेले आहेत, तर 150 अर्थात 150 भागिले डिवाइड बाय 200 केलं जाईल, मल्टिप्लाय बाय 100 म्हणजे किती येतात 75% अर्थात 75% गुण मिळतात. म्हणजे 200 पैकी 150 मार्क्स मिळाले याचा अर्थ 100% पैकी किती गुण मिळाले तर 75% गुण मिळाले. म्हणजे Percentage काय सांगतं, तर Percentage सांगतं की 100 पैकी तुम्हाला किती गुण मिळाले, म्हणजे एकूण परीक्षेत किती गुण मिळाले तर ते 100 पैकी किती गुण मिळाले असं काढलं जातं. आता Percentile म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊया. Percentile म्हणजे काय, तर तुम्ही इतर विद्यार्थी, समजा एखादा पेपर झालेला आहे CET किंवा नीटसारखा, तर या परीक्षेमध्ये लाखो विद्यार्थी बसलेले असतात, तर त्या सर्व इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये तुम्ही कुठे आहात हे सांगितलं जातं, तुमचं स्थान किती आहे. अर्थात Percentileमध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळाले हे समजत नाही, तर इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये तुम्ही कुठे आहात, कितव्या स्थानावरती आहात हे कळत असतं. उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला 90 Percentile मिळाला म्हणजेच काय, 100 पैकी 90 विद्यार्थ्यांपेक्षा तुमचा स्कोअर आहे तो चांगला आहे असा याचा अर्थ होतो. म्हणजे काय, एकूण 100 विद्यार्थी असतील तर त्या 100 विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये तुमचा जो स्कोअर जर 90 Percentile आहे तर 90 विद्यार्थ्यांपेक्षा तुमचा स्कोअर हा चांगला आहे, असं एक प्रकारे कंपॅरिझन ते केलं जातं. ओके, याचा अर्थ काय आहे, तुम्हाला 90 गुण मिळाले असा अर्थ होत नाही, 90 Percentile मिळाले म्हणजे 90 मार्क्स मिळाले असा अर्थ होत नाही, तर ते कम्पॅरेटिव्हली तुमची पोझिशन काय आहे त्या पूर्ण स्कोअरमध्ये ते सांगितलं जातं. ओके, या ठिकाणी काय आहे, Percentile ही स्पर्धात्मक कॉम्पिटेटिव्ह फॉर्ममध्ये तुमचं स्थान दर्शवतं, तुम्ही कुठे आहात ते सांगतं. Percentile हा स्कोअर किंवा मार्क्स नाही आहे. ठीक आहे, अर्थात Percentage आणि Percentile काय फरक आहे? तर Percentage म्हणजे टक्केवारी, हे काय दाखवतं तर किती गुण मिळालेत ते दाखवतं. तर Percentile काय करतं तर ते तुलनात्मक अर्थात कम्पॅरेटिव्ह फॉर्ममध्ये रँक किती आहे तुमची ते एक प्रकारे दाखवतं. तर टक्केवारी काय सांगते तुम्हाला किती गुण मिळाले, Percentile सांगतं की किती विद्यार्थ्यांच्या तुम्ही पुढे आहात, किती विद्यार्थ्यांपेक्षा तुम्हाला चांगले गुण मिळालेत. आणि टक्केवारी काय आहे सरळपणे मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये काउंट केलं जातं. तर Percentile काय आहे एक प्रकारे कम्पॅरेटिव्ह मोजणी आहे, म्हणजे कम्पॅरिझन केलं जातं. ठीक आहे, आता एक सविस्तर डिटेल उदाहरण मी समजावून सांगतो. उदाहरणार्थ या ठिकाणी बघा, CETसाठी समजा 1 लाख विद्यार्थी बसलेले आहेत. ओके, तर अमेय नावाचा एक विद्यार्थी आहे, त्याला एकूण किती गुण मिळाले? 150 गुण मिळाले. ठीक आहे, अर्थात त्याची टक्केवारी 150 गुण मिळाले म्हणजे 75% मार्क्स मिळाले, म्हणजे 75% गुण मिळाले. पण आता CET सेलनं त्या अमेय नावाच्या व्यक्तीचा जो रिझल्ट दिला आहे तो 92 Percentile दिला आहे. आता 92 Percentile दिला आहे म्हणजे त्याला 92% किंवा 92 गुण मिळाले का? नाही, तर त्याला ते 92 जे Percentile दिला आहे त्याचा अर्थ काय आहे, एकूण 1 लाख विद्यार्थी होते तर त्यापैकी 92,000 विद्यार्थ्यांपेक्षा त्याचा स्कोअर हा चांगला आहे, म्हणजे 92,000 विद्यार्थ्यांच्या तुलनेत त्याचा स्कोअर मार्क्स हे चांगले आहेत असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे एक प्रकारचं कम्पॅरिझन आहे, तुलना आहे, इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत त्या विद्यार्थ्याचं स्थान किती आहे हे सांगितलं जातं. अर्थात आता हे Percentile सिस्टीम का वापरली जाते तर लक्षात ठेवा, CET किंवा नीटसारख्या परीक्षा आहेत त्या काय होतात वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होत असतात, प्रत्येक शिफ्टचा पेपर वेगळा वेगळा असू शकतो. आणि यासारख्या नॅशनल लेवलच्या किंवा मग CET state लेवलची एक्झाम झाली तर या प्रकारच्या एक्झाममध्ये आपल्याला रँकिंग महत्त्वाचे आहे, किती गुण मिळाले ते महत्त्वाचं नाही, तर रँक तुमची किती आहे त्या दृष्टिकोनातून पुढे ॲडमिशन आणि इतर प्रोसेससाठी ते महत्त्वाचं ठरलं जातं. ठीक आहे, आणि त्यानंतर जर दोन वेगवेगळ्या शिफ्टमध्ये वेगवेगळ्या पेपरची जर काठिण्य पातळी वेगळी असेल तर त्यावेळी प्रत्येकाला चांगला जस्टिस मिळावा या दृष्टिकोनातून ते नॉर्मलायझेशन केलं जातं. या सगळ्या गोष्टींसाठी देखील हे महत्त्वाचं ठरत असतं, म्हणून ते Percentile सिस्टीम वापरत असतात. आशा करतो जे काही सांगितलं आहे त्यामध्ये तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. तर थोडक्यात काय आहे, Percentage किती टक्के गुण मिळाले, अर्थात किती गुण मिळाले हे डिरेक्टली कळतं. But what is percentile? Percentile is nothing but percentile काय आहे तर एकूण जे परीक्षेला विद्यार्थी बसलेले होते त्यापैकी तुमचे किती विद्यार्थ्यांच्या तुलनेत गुण चांगले आहेत, अर्थात रँक कळली जाते, कम्पॅरिझन केलं जातं Percentile. जेवढे Percentile आहेत तेवढे तुम्हाला गुण मिळालेत असा त्याचा अर्थ नसतो, ते एवढं सांगतं की इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत तुम्हाला मिळालेला स्कोअर आणि रँक किती आहे. ठीक आहे, तर ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या Aamhi Pharmacist YouTube चॅनलवरती फार्मसी ॲडमिशन करिअरबाबत मार्गदर्शन केलं जातं. अर्थात ॲडमिशन प्रोसेस आता सुरू होईल, या ठिकाणी साधारणपणे थोडासा वेळ लागेल, काही ठिकाणी इन्स्पेक्शन सुरू आहेत PCI मार्फत आणि ॲडमिशन प्रोसेसला थोडा वेळ लागेल, पण त्या दरम्यान आता निकाल आला आहे तर तुम्ही तुमच्या जो काही स्टेट बोर्डचा निकाल आहे त्याचे हार्ड कॉपी असेल ते कलेक्ट करणं, तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट कलेक्ट करणं, डोमासाईल नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, अर्थात तुमच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवरती इंडियन नॅशनॅलिटी असेल तर वेगळं परत डोमासाईल काढण्याची गरज नाही, पण तरी देखील तुम्ही वेळ असेल तर ते डोमासाईल सर्टिफिकेट, तुम्ही जर रिझर्व कॅटेगरीमध्ये असाल तर त्या कॅटेगरीचे caste certificate, caste validity certificate, non creamy layer असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्यावरती तारीख किती आहे बघा, कारण 31 मार्च 2025 पर्यंत काही व्हॅलिड असतं, त्यानंतर नवीन फायनान्शियल इयर सुरू झाल्यावर पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी नॉन क्रिमिलेयर काढणं गरजेचं आहे. त्यावरती पुढची तारीख असेल 2026, 2027, 2028 तर ते चालेल नॉन क्रिमिलेयर, नसेल तर तुम्ही पुन्हा बनवून घ्या उत्पन्नाचा दाखला, इन्कम सर्टिफिकेट काढून. आणि बाकी कुठले डॉक्युमेंट लागतात हे ऑलरेडी आपल्या चॅनलच्या Playlist मध्ये गेला तर ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस, कॉलेज निवडताना काय गोष्टींची काळजी घ्यावी, ह्या सगळ्या गोष्टींवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. लवकरच मी PCIच्या वेबसाईटवरती कॉलेज PCI approval आहे का, कॉलेजबाबतची कुठली माहिती कशी शोधायची हे सांगितलं जाईल. शिवाय खाली एक WhatsApp group दिलेला आहे, तो जॉईन करा जर तुम्ही फार्मसीला ॲडमिशन घेणार असाल आणि त्याबाबत पर्सनल काउन्सिलिंग हवं असेल तर. ठीक आहे, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे त्यामुळे इथे थांबूया. बाकी आता मी जे शेवटी शेवटी माहिती सांगितली ती सर्व माहिती आपल्या चॅनलच्या Playlist मध्ये अवेलेबल आहे, तिथं जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद, thank you.